अरे बापरे, एवढेच पैसे! मला अजून 10 दिवस काढायचे.
रोज उठून काय रांधायचं आणि काय बांधायचं हा आहे ना सजग महिलेला नेहमीचा सतावणारा प्रश्न आहे. आणि एक म्हण आपल्याला कायम लहानपणापासून ऐकवली जाते, सुनावली जाते, अंथरूण बघून पाय पसरावे. पण मला असं वाटतं ना, हा फार संकुचित विचार आहे. खरंच गरज असेल तर आपण ती म्हण ॲप्लिकेबल करू शकतो. पण माझा हा ठाम विश्वास आहे, तुम्ही थोडे सजग, अवेअर असाल तुमचा जीवनशैलीबद्दल, लाईफस्टाईलबद्दल, तर आपण आपल्या अंथरुणाची लांबी वाढवण्याचा नेहमी प्रयत्न करू शकतो आणि प्रयत्नशील राहू शकतो. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे ना आपण 10 महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. कदाचित याने तुम्हाला तुमचं जे महिन्याचं बजेटिंग आहे त्यासाठी कुठे ना कुठे मदत होईल. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे बजेट. येस, तुम्हाला जे काही महिन्याचं बजेट आहे ते लिहून काढा. म्हणजे अगदी मी तर एक्सेल शीटवर करते, पण एक वही पेन घ्या. जर तुम्हाला एक्सेलवर करणं शक्य नसेल तर एक पूर्ण कॉलम करा, त्याच्यात वेगवेगळे सेक्शन करा, त्याच्यामध्ये सगळ्यात हेडिंग की तुम्हाला तुमच्या हातात किती पैसे आहेत हा महिना पूर्ण चालवण्यासाठी, भागवण्यासाठी. आता त्यामध्ये मग वेगवेगळे सेक्शन करा की डेअरी आहे, डेअरी प्रॉडक्ट्स आहेत, त्याच्यासाठी मला इतके पैसे लागतील, ताजा भाजीपाला आहे त्याच्यासाठी इतके पैसे मी एवढं ठेवू शकते, फळ फळावळ आहे त्याच्यासाठी काही पैसे, सुकामेवा आहे, तर असे वेगवेगळे वेगवेगळे किराणा आहे, ठोस किराणा आहे, जो रिकरिंग किराणा आहे, तर असे वेगवेगळे कॉलम करून जितकी आवक आहे आणि त्याचसोबत असे कॉलम केले तर किती तुम्हाला पैसे लागू शकतात याचं एक साधारण नियोजन केलं तर महिन्याचं बजेट बसवणं अगदी सुकर बनतं. आता टीप नंबर 2, हे मला ना माझ्या आईबाबांनी लहानपणापासून एक शिकवलेली खूप छान गोष्ट आहे की ऋण काढून कधी सण साजरे करायचे नाही. एखादी गोष्ट आहे जी भौतिक सुखाची आहे, मटेरियलिस्टिक गोष्टी आहे, तर बऱ्याचदा आपण काय करतो ना, ती फुलफिल करण्यासाठी आपण कर्ज काढतो आणि मग त्याचे हप्ते भरायचे आणि त्यावर बऱ्याच प्रमाणात व्याज भरावं लागतं. तर रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक, या पुस्तकातही दिलेलं आहे की तुम्हाला ज्या काही भौतिक मटेरियलिस्टिक गोष्टी, एक जीवनावश्यक गोष्टी असतात त्या तर आपल्याला लागतात, पण भौतिक सुखाच्या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्यासाठी लोन काढायची गरज नाही. त्यासाठी तुम्ही बचत करा, नियोजन करा आणि मग म्हणजे तुमच्याकडे इनफ पैसे असतील तेव्हाच तुम्ही ते विकत घ्यायचा विचार करा. आता मी हायली रेकमेंड करेल की हे पुस्तक आहे ना तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये, मला तरी मी हे पुस्तक 2005 साली वाचलं होतं आणि तेव्हापासून मला आत्तापर्यंत ते खूप युजफुल पुस्तक पडलेलं आहे. पण अगदीच तुम्हाला ते पुस्तक वाचनाची आवड नसेल ना तर आपल्या रचनाताई आहेत ना, येस, CA Rachana Ranade, तिचं मराठीमध्ये चॅनल आहे, ती खूप सुंदर या सगळ्या टिप्स येते. हाऊसिंग लोन आहे, सेविंग कसं करायचं, तर ते चॅनल नक्की रेफर करा. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता तिसरी आणि महत्त्वाची टिप ती म्हणजे money saved is money earned. Yes, याचा अर्थ असा नाही की काटकसरच करायला हवी. मनी सेव्ड म्हणजे तुम्ही जर महिन्याला 1000 रुपये खर्च करणार असाल, तितकं तुमचं बजेट असेल, तर 1000चे 900 रुपये किंवा 800 रुपये कसे खर्च करू शकता याबद्दल अवेअर राहणं. तर यासाठी काय करायचं की आता आपल्याला माहिती आहे की महिन्यात आपण इतका भाजीपाला घेतो किंवा इतकी फळं घेतो किंवा काही गोष्टी असतात. आता जून महिना सुरू झाला, मग शाळा सुरू होतात, मग तेव्हा बजेट पूर्ण कोलमडतं, कारण मग मुलांना दप्तरं आणायची असतात, डबे आणायचे असतात, बाटल्या आणायच्या असतात. तर अशा वेळेस या ज्या काही ॲडिशनल वस्तू आहेत ना, तर या आणताना एक थोडी जर चौकशी केली की सपोज आता एक पर्टिक्युलर ब्रँडचं किंवा कुठलं डबा घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये डिस्काउंटेड प्राईसमध्ये कुठे ती वस्तू मिळेल, स्वस्त दरात पण उत्तम क्वालिटीची वस्तू कुठे मिळेल. आणि सगळ्यात बेस्ट तुम्हाला पर्याय सांगते, जर तुम्हाला पैसे वाचवायचे असतील, आपण आजकाल आहे ना मॉलमध्ये जातो, खरेदी करतो, ऑनलाईन ऑर्डर करतो, खरेदी करतो, पण यामध्ये काय होतं ना, जी MRP दिली आहे त्यावरच आपल्याला खरेदी करावी लागते. जर तुम्हाला खरंच पैसे वाचवायचे असतील ना, तर मीही अजूनही हे फॉलो करते की प्रत्येक शहरात आहे ना त्यांचं एक होलसेल मार्केटचा बाजार असतो. येस, होलसेल मार्केट असतं. पुण्यात जर तुम्ही गेलात तर रविवार पेठ आहे, भोरीआळी आहे, ढोर गल्ली आहे. तर अशा ठिकाणी तुम्ही गेलात ना तर तुम्हाला नेहमीचे जे ऑनलाईन तुम्ही परचेस करता ना त्याच्यापेक्षा कमीत कमी 20 ते 30% सवलतीमध्ये तिथे ऑन साईट तुम्हाला तो जी काही वस्तू असेल ती खरेदी करता येते. त्यामुळे माझं असं स्ट्रॉंग रेकमेंडेशन आहे की अगदी ब्लाइंडली मॉलमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन शॉपिंग करण्यापेक्षा ना तुम्ही ज्या ज्या एरियात राहता, भले भारतात कुठेही कुठल्याही शहरामध्ये राहत असाल, तिथलं जे एखादं होलसेल मार्केट आहे त्याची चौकशी करा. आणि ज्या अशा दप्तर आहेत, बाटल्या आहेत, डबा आहेत किंवा बड्डे डेकोरेशनचं सामान आहे, रिटर्न गिफ्ट्स आहेत, जे अशा लोकेशनमध्ये स्वस्त पडतं ना तिथे जाऊन ते आणा. आता यात आहे ना बरेच जण तक्रार करतात की वेळ खूप वाया जातो, पण मला खरंच एक मनापासून विचारायचं, आपण वेळ वाया जातो, वेळ वाया जातो म्हणून ऑनलाईन खरेदी करतो, मॉलला जातो, पण जो वाचवलेला वेळ आहे तो सत्कारणी लागला जातो का नाही याचाही आढावा घेणं गरजेचं आहे. टाईम सेव्ह जो तुम्ही करता तो तुम्ही खरंच युटिलायझेशन कसं करता, किती प्रॉडक्टिव्हली ते युटिलाइज होतं हेही चेक करणं गरजेचं आहे. त्यामुळे money saved is money earned, wholesale market जरूर व्हिजिट करा.
आता टीप नंबर 4 ती म्हणजे मील प्लॅनिंग. येस, महिलांसाठी, गृहिणींसाठी, इव्हन मला असं वाटतं पुरुषांनीही हे शिकणं गरजेचं आहे की मील प्लॅनिंग. मील प्लॅनिंग म्हणजे बेसिकली काय, जर हा आता महिना जानेवारी महिना आहे तर जानेवारी महिन्यामध्ये 4 आठवडे आहेत, तर प्रत्येक आठवड्यात माझा आहार काय असेल किंवा एक ठोकताळा की या महिन्यात, आता जानेवारी महिन्यात काय होतं ना की खूप सारा भाजीपाला, ताजा ताजा भाजीपाला मिळतो आणि स्वस्त दरात असतो. तर मील प्लॅनिंग करताना सपोज महिन्यातले 4 आठवडे आहेत, दर आठवड्यात जर मी दोनदा कडधान्य करणार असेल, मोड आलेले कडधान्य, आणि जर मला रिपिटेशन नको असेल, हवं असेल तर ते लिहून काढणं की पहिल्या आठवड्यात मी हिरवे मूग आणि मसूर करेल, त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये चवळी आणि राजमा करेल, मग त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये वालाचं बिरडं करेल. यामुळे काय होतं ना की तुमचं तेच तेच कडधान्य रिपीट होत नाही आणि अंदाज येतो की तुमचं किती जणांचं कुटुंब आहे. आजकाल न्यूक्लिअर कुटुंब पद्धती आहे, चौघांचं कुटुंब असेल तर खरंच किती कडधान्य लागतं. आणि मग तुम्ही हे जर महिन्याचं असं 4 आठवड्याचं मील प्लॅनिंग केलं तर मग त्या अंदाजाने कडधान्य म्हणजे 1 किलो जर कडधान्य आणलं तर ते कमीत कमी 3 ते 4 महिने नक्की जातं. सो त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करू शकाल. आणि कडधान्यच असं नाही, डाळी एक खूप अविभाज्य घटक आहे, कारण प्रोटीनचे शाकाहारी लोकांसाठी प्रोटीनचा स्रोत आहे ते कडधान्य आणि डाळी. सो मी माझं पर्सनली जे मील प्लॅनिंग करते त्यामध्ये I make sure की एक दिवस मोड आलेले कडधान्य असेल तर एक दिवस फोडणीचं वरण असतं किंवा आमटी असती, त्यासोबत एखादी फळभाजी असते. जर आज फळभाजी असेल, रोज पालेभाजी असं नसतं, कॉम्बिनेशन असतं फळभाजी आणि मग आमटी, मग एक दिवस पालेभाजी असेल तर उसळ. सो हे जर असं तुम्ही नियोजन केलं तर आठवड्यातून 2 पालेभाज्या खाल्ल्या, लाल माठ आहे, पालक आहे, मग त्याच्या पुढच्या आठवड्यात काय, किंवा मग दोघंच जण असाल तर लाल माठ तुम्हाला एक गड्डी जरी आणली तरी ती 2 वेळा पुरेशी होते. हे जर तुम्ही लिहून ठेवलं ना की या आठवड्यात सपोज मी आता शनिवारीच खरेदीला गेले आणि या या भाज्या आणल्या, रविवारीच्या त्या निवडून ठेवल्या, तर यामुळे जे वाया जाणं होतं ना, आपण खूप कंपल्सिव्हली खरेदी करतो, डोक्यात काही विचार नसतं, दिसतं विकत आणतो, दिसतं विकत आणतो, आणि मग फ्रीजमध्ये जागा खूप ऑक्युपाय होते. सो नियोजन असेल, आठवड्याचं नियोजन असेल तर प्रमाणबद्धच आपण विकत आणतो आणि मग वाया जायचेही चान्सेस कमी असतात आणि मग फ्रीजमधली गर्दीही टाळता येते. आता टीप नंबर 5 हे मील प्लॅनिंगचं आपण पार्ट 2 म्हणू शकतो की सीझनल फूड, ज्या ज्या ऋतूमध्ये जे जे पिकतं ते जर आपण खाल्लं तर एकतर ते आपल्या आरोग्यासाठी खूप छान असतं आणि मुख्य म्हणजे ना स्वस्त दरात मिळतं. म्हणजे आता डिसेंबर नोव्हेंबरला खूप साऱ्या प्रमाणात ॲपल येतं, खूप ताज्या ताज्या फळभाज्या असतात. जर अशा वेळेस ते जर विकत घेतलं तर स्वस्त मिळतं. उन्हाळ्यामध्ये भाज्यांची आवक कमी होते, भाज्यांचे दर थोडेसे वाढलेले असतात. मग अशा वेळेस थोडंसं कडधान्याचा वापर, ताक, कढी हे असे जर पदार्थ आपण आहारात समावेश केले तर बजेट आपलं कोलमडत नाही. आणि त्याचसोबत आहे ना अट्टहास म्हणजे ॲव्होकॅडो आहे, पेअर्स आहे, हे सगळे फळं आहेत ना एकतर आयात करून येतात आणि किती दिवस ती बाहेर राहिलेली असतात माहिती नाही आणि यांची किमती आहे ना खूप अवाढव्य असतात. सो अशा सगळ्या आंतरराष्ट्रीय पदार्थांच्या मागे न लागता आपल्या मातीमध्ये जे पिकतं तेच जर आपण स्वयंपाकघरात शिजवलं ना तर आपलं महिन्याचं बजेट अजिबात कोलमडणार नाही. टीप नंबर 6 ती म्हणजे दृष्टीआड सृष्टी किंवा out of sight out of mind असं म्हणू शकतो. खूपदा काय होतं ना, आपण पदार्थ आणतो, जास्त प्रमाणात आणतो, नव्याचे 9 दिवस असे ते पटापटा काढतो आणि वापरतो आणि नंतर ते विसरूनही जातो. याच्यात खूप सारे पदार्थ असे असतात की जे ट्रायल बेसिसवर आपण आणतो. वर्षाच्या सुरुवातीला हे होतं बघा जानेवारीत की मिलेट्सचे प्रकार आणलेत किंवा दलिया आणून ठेवलं आणि नंतर इव्हेंच्युअली आपण ते सोयीस्करपणे विसरून जातो. याचं रिअलायझेशन मला कधी झालं ना, लॉकडाऊनमध्ये जेव्हा उपलब्ध नव्हत्या गोष्टी, स्पेसिफिकली खाद्यपदार्थ, स्केअरसिटी होती, तेव्हा आम्ही आमची पॅन्ट्री काढली आणि इतकं त्याच्यामध्ये साहित्य होतं की त्याच्यावर आम्ही जवळपास पुढचे 3 महिने आरामशीर माझं डेली जेवण तयार झालं. त्यामुळे ही एक सवय लावला की महिन्यातून एकदा तरी तुमची किचनची जी पॅन्ट्री आहे ती काढा बाहेर. त्याच्यात थोड्या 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 वस्तू राहिलेल्या असतात. सपोज चमचा चमचाभर कडधान्य आहेत तर ते मिक्स करून मिक्स कडधान्यांची उसळ करू शकता. दलिया असेल, मिलेट्स असेल तर त्याचं ते वेस्ट करण्यापेक्षा ते कसं तुमच्या डेली आहारात तुम्ही समाविष्ट करू शकता याचा विचार करा. म्हणजे जे काही आपण घरात वस्तू आणून ठेवलेल्या आहेत त्याच्यावर आपण पैसे खर्च केलेत, एकतर पहिली गोष्ट त्या वाया नाही जाणार, त्या वापरल्याही जातील आणि त्या महिन्यात मग आणखी ॲडिशनल गोष्टी आणण्यासाठी खर्चही नाही होणार. सातवी आणि महत्त्वाची टीप ती म्हणजे रियूज, रिपर्पज करा. म्हणजे खूपदा असं होतं ना की कितीही आपल्याकडे डबे असो, स्टोरेजसाठी कंटेनर असो, पण बऱ्याचदा ते कमी पडतात. मग अशा वेळेस प्रत्येक वेळेस नवीन नवीन जार्स किंवा कंटेनर विकत आणण्यापेक्षा आपण खूप साऱ्या गोष्टी बाजारातून विकत आणतो ज्या ऑलरेडी जारमध्ये येतात. मग अशा वस्तू एकदा रिकामा झाला, लोणची असतात, जार असतात किंवा ज्युसेसच्या बाटल्या असतात, या फेकून न देता त्याचं लेबल काढून त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून त्या जर रियूज केल्या तर ॲडिशनल गोष्टी विकत आणायचा आपला खर्च बराचसा वाचतो.
आजकाल स्विगी आणि झोमॅटोच्या दुनियेमध्ये ऑनलाईन ऑर्डर करणं ही एक फॅशन झालेली आहे. पण हे करत असताना म्हणजे एकदा जरी तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं, 4 जणांचं कुटुंब असेल तरी बिल 1000च्या घरात येतं. जर वीकली तुम्ही एकदा ऑर्डर केलं तर ते मंथली 4 ते 5 हजाराच्या रेंजमध्ये जातं. त्या मी असं नाही म्हणत की तुम्ही बाहेर खाऊच नका, पण हे एक आहे ना कुठे ना कुठे हिशोब करा, कॅल्क्युलेशन्स करा की हा महिन्यात तुम्ही ऑनलाईन किती ऑर्डर केलं, किती ऑनलाईन खाल्लं, ते बजेटिंग करा, ते लिहून घ्या. जर ऑनलाईन फूड ऑर्डरमध्ये तुमचे महिन्याचे 5 ते 6 हजार रुपये जात असतील, कारण काही असो की तुम्ही वर्किंग असाल, कुकिंग करायचा कंटाळा येत असेल, तर अशा वेळेस आहे ना मी सजेस्ट करेल की तुम्ही ही एक गोष्ट आउटसोर्स करू शकता. तुम्ही मावशी हायर करा, जेणेकरून तुम्हाला जे दिवसभर खायला लागतं त्या बनवून ठेवतील. म्हणजे मावशींना 3-1 हजार पगार जर आपण दिला तर हे 6-7 हजार जे आपले ऑनलाईन फूड ऑर्डरिंगचे असतात त्यातले 3,000 तरी नक्की वाचतील आणि तुम्हाला ताजं ताजं घरी बनवलेलं अन्न खायला मिळेल. आणि अगेन मी असं नाही म्हणते की ऑनलाईन मागवून तुम्ही खाऊ नका, पण अगेन कुठल्याच समाज माध्यमाला भुलवून किंवा त्याला आहारी जाऊ नका. छान नियोजन करा. तुम्ही एक ठरवा की ठीक आहे, महिन्यातला मी एक दिवस बाहेर खाईल, बाकी मी होम कुक करेल. होम कुक करणं तुम्हाला वेळ देणं शक्य नसेल तर मावशी हायर करा, आणि मावशींना स्वयंपाक येत नसेल तर मी आहे ना तुमची दुसरी मावशी, त्यांना माझे व्हिडिओ लावून द्या, रेसिपी फॉलो करायला सांगा, म्हणजे तुम्हाला स्वयंपाक करायची गरज नाही आणि मावशींकडून ते पदार्थ बनवून घ्या. टिप नंबर 9 ते म्हणजे प्रोसेस्ड फूड. समाज माध्यमांना भुलवून टीव्हीवर एवढ्या सगळे कमर्शियल्स असतात, ॲड असतात, पण आपण आहे ना तरी ते पदार्थ आणतो आणि नियमित खातो. सो मला असं वाटतं की कमीत कमी कन्झम्पशन आजकाल यावर अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे. अननेसेसरी आपण सिरियल्स खरेदी करतो, बिस्किट्स खरेदी करतो, बेकरी प्रॉडक्ट्स खूप आणतो, तर याचं कुठे ना कुठे नियोजन करणं गरजेचं आहे. याला अल्टरनेट फाइंड आउट करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला भूक लागत असेल मधल्या वेळेत तर तुम्ही फुटाणे आणू शकता, फुटाण्याने ते स्टोअर करू शकता. ज्वारीच्या लाह्या मिळतात, ज्वारीच्या लाह्या परतून त्याचा चिवडा तयार करू शकता. साळीच्या लाह्या मिळतात किंवा घरगुती चिवडे तयार करून ठेवू शकता, ज्याच्यामुळे काय होईल ना, एकतर प्रोसेस्ड फूड खायचं तुमचं प्रमाण कमी होईल, त्यामध्ये तुमचे पैसे सेव्ह होतील आणि ॲट the same time जी तब्येतीची तक्रार असते की वेट गेन होतं आहे किंवा खूप सारा पैसा आपण प्रोसेस्ड फूडवर वेस्ट करतो, मग डायटिशियनकडे जातो, हे कुठे ना कुठे बॅलन्सिंग होण्यासाठी मदत होईल.
आता सगळ्यात शेवटी आणि 10वी, खरं खूप साऱ्या टिप्स आहेत पण मी फार बेसिक म्हणजे ज्या महत्त्वाच्या, ज्या खरंच इम्प्लिमेंट करू शकतो त्या देते. वाळवलेलं अन्न म्हणजे खूपदा काय होतं ना की काही सीझनल गोष्टी आहेत त्या वर्षभर उपलब्ध नसतात, तर यावर ना मी एक डेडिकेटेड व्हिडिओ देखील केला आहे. बिर्याणी तर आपण बनवत असतो घरी, मग अशा वेळेस ना कांदा तळायला 45 मिनिटं जातात. याऐवजी जर कांदा स्वस्त असतो तेव्हा तो छान त्याचे पातळ स्लायसेस करून त्याला मीठ चोळून तो उन्हात वाळवून डब्यात भरून ठेवला तर हा कांदा तुम्हाला वर्षभर तळता येतो आणि 1 मिनिटात तो कांदा तळून होतो. गॅसचीही बचत होते आणि वेळेचीही बचत होते. याचप्रमाणे तुम्ही कारल्याचे पातळ पातळ काप करून सनड्राय करू शकता. हेही काप कुरकुरीत असे होतात, मिनिटभरात तळून तयार होतात आणि तुम्ही वर्षभरासाठी खाऊ शकतात. याचप्रमाणे मटार आहे जो सीझनमध्ये असताना खूप स्वस्त असतो, तो निवडून हलकासा ब्लांच करून फ्रीझरला स्टोअर करू शकता. लसूण आहे, लसूणही जेव्हा स्वस्त असतो तेव्हा तो जास्त प्रमाणात निवडून त्याची पेस्ट करून फ्रीझरमध्ये स्टोअर केले तर ते 6 महिने छान टिकते. त्यामुळे जेव्हा जेव्हा ज्या ज्या ऋतूत जो जो पदार्थ स्वस्त असतो ना तेव्हा तो आणून त्याचं स्टोरेज कसं करायचं हे समजून घेऊन जर ते ठेवले तर ते पदार्थ तुम्ही वर्षभरासाठी वापरू शकता आणि स्वस्त. तर मी आशा करते की तुम्हाला या 10 टिप्स युजफुल पडतील. बरं, तुमच्याकडे पण काही टिप्स असतीलच की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूयात नवीन नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.